जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक मायुतीसोबत राज्याची शाहू विकास आघाडी विकासाच्या मुद्द्यावर लढणार आमदार यटरावकर यांची माहिती केंद्रात आणि राज्यात मायुतीचं सरकार असल्यामुळे जयसिंगपूरची निवडणूक सुद्धा मायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीमधील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील अटरावकर यांनी पत्रकार परिषदेत केली जयसिंगपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार अटरावकर पुढे म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना प्रत्येक मूलभूत गरजा पाहून शहराचा सर्वांगीण विकास साधला राज्यात व केंद्रात मायुतीचं सरकार असल्यामुळे जयसिंगपूर शहरात देखील मायुतीमधील घटक पक्ष व राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाईल आणि आपली सत्ता नक्की येईल असा विश्वास व्यक्त केला विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना काही जणांनी कोणताही अभ्यास न करता टीका केली दीडशे झोपडपट्टी धारकांना हक्काचं घर आणि प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिलंय याची माहिती नगरपालिकेबरोबर ऑनलाईन देखील उपलब्ध आहे ती त्यांनी घ्यायला हवी होती व अभ्यास करून भाष्य करायला हवं होतं भुयारी गटार योजना सुधारित पाणीपुरवठा योजना व भूमिगत गॅस पाईपलाईन या कामांमुळे रस्ते खराब झालेत जयसिंगपूर शहरातील सर्व रस्त्यांचे प्रस्ताव तयार असून आचारसंहिता संपल्यानंतर थेट शहरातील रस्त्यांच्या कामाला सुरुवात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं पुढे बोलताना आमदार यट्रावकर म्हणाले जयसिंगपूर नगरपालिकेसाठी सव्वीस उमेदवार एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात उतरणार आहे मात्र ते सत्तावीस उमेदवार मायुतीतील घटक पक्षांच्या असतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं शहराचा विकास साधायचा असेल तर आपल्या विचाराचं सरकार राज्यात आणि केंद्रात असणं गरजेचं असतं तरच मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो असंही त्यांनी स्पष्ट स्पष्टपणे सांगितलं याप्रसंगी बोलताना अनिल सावकार मादनाईक म्हणाले जयसिंगपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना केंद्रात आणि राज्यात मायुतीचं सरकार असल्यानं जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी मायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला यावेळी बोलताना भाजपाचे मिलिंद भिडे म्हणाले मायुतीच्या सरकारमुळे जयसिंगपूर शहराच्या विकासाला आणखीन चालना मिळणार आहे त्यामुळे जयसिंगपूर शहरात मायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार असल्याचं सांगितलं याप्रसंगी संजय पाटील अडरावकर असलम फरास राजेंद्र आडके तारारणी आघाडीचे बजरंग खामकर शीतल गतारे अभिजित भांदिगिरे मिलिंद साखरपे शैलेश साडके शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील माजी नगराध्यक्ष असलम फराज माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे सुनील मजलेकर युवराज शाह भाजपाचे शहराध्यक्ष रमेश चळगुडकर राहुल बंडगर दादासू पाटील चिंचवाडकर राजेंद्र आडकर संतोष खामकर बाळासाहेब वगरे सागर मादनाईक यांच्यासह माहिती सर्व घटक पक्ष तारारानी आघाडी आणि राज्य शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते